म्हणजे असं नसतं की तुम्ही 3000चं शूज घेतलं आणि ते तुम्ही खूप ग्राउंड करशाल, असं पण काही नसतं. 3000च असू नाही तर 500 रुपयाचा असू दे, फक्त पाय दम पाहिजे बस. करायचा हा कसा पळतोय, याचं काय चुकतंय किंवा त्याचं तो एवढा फास्ट आपल्यापेक्षा कसं काय पळतोय हे आपल्याला कळलं पाहिजे ना. आपण ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं आहे. तर टेक्निक म्हणजे प्रत्येक गोष्टीचे टेक्निक कळलं पाहिजे. त्यात की आपण काय करतो, तेच तेच वाचतो, परत त्याच्यावरतीच रिव्हिजन, स्कोरच वाढणार नाही ना, स्कोर वाढू शकत नाही. आणि क्वेश्चन पेपर सगळ्यात मोठी, PSIचा पेपर असू दे नाही तर कोणताही पेपर असू दे, question paper is most important. खरंच ती इम्पॉर्टंट आहे क्वेश्चन पेपर, त्यामुळे मला त्याचा खूप आनंद होते. बाकी माझं मी कष्ट केले ते जाऊन देते किरकोळ, मला 2 वर्षाचे कष्ट माझे किरकोळ वाटतात माझ्या मम्मी त्यांच्या कष्टापेक्षा, खरंच वाटतात ते. आणि ते असं पाहिजे की पूर्ण सायलेंट मध्ये करायचं सगळं, जे काय ते शांतीत करायचे, क्रांती जेवढी असेल तेवढी. आणि माझं नाव गिरी गोसावी पूजा भाऊसाहेब, माझं गाव मालुंजे आहे आणि माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. माझं मुंबई शहरला सिलेक्शन झालं, 129 आहे मला टोटल माझी, 86 मला रिटर्नला आहे आणि 43 मला ग्राउंडला होते मार्क्स मला. आणि त्याचबरोबर माझं कारागृहामध्ये पण सिलेक्शन झालं, तर तिथे मला 83 रिटर्नला होते आणि 41 ग्राउंडला होते, ती 124 टोटल झाले होते. तर आमच्या तिथे कारागृहाला 6 जागा होत्या आणि याला मुंबई शहरला कॉन्स्टेबलला त्या 19 जागा होत्या. पण सगळ्यात म्हणजे माझ्यासाठी बेस्ट मोमेंट अशी आहे की मी ओपनमधून सिलेक्शन झालं माझं. ओपनचं 128 मेरिट लागलं, मला 129 आहे. आणि माझे हे जे काय मी आता सध्या आहे ते फक्त माझ्या मम्मी पप्पांमुळेच आहे. आणि जे काय माझं आता सक्सेस झाले ते पण माझं काही मम्मी पप्पा आणि भाऊ या तिघांमुळे खूप मोठं मला प्रोत्साहन मिळालं. आणि ते असं आहे की मी कष्ट केले, मी फक्त काय दीड एक वर्षच कष्ट केले, पण मला असं वाटतं त्यांनी आतापर्यंत जे कष्ट केले आणि माझ्यासाठी जे काय केलं ते माझं म्हणजे ते माझ्यासाठी खूप मोठं आहे माझ्या कष्टांपेक्षा. म्हणजे ते खूप मला असं वाटतं की ते माझ्यासाठी खूप मोठं आहे, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट केला, मला जे पाहिजे ते दिलं. आणि माझ्या मम्मीचं असं म्हणणं होतं की तू कर, मग तू आत्ता नाही झाली तर परतही कर, परतही ट्राय कर, मी आहे तुला. कुणी जर काही जर बोललं तर मला त्यांना जाऊन सांग की बाबा तुम्ही जाऊन माझ्या घरच्यांशी, त्यांना माझ्या घरच्यांना काही प्रॉब्लेमच नाही ना, तर तुम्ही त्यांच्याशी बोला. असं जरी कोणी काही बोललं, बाहेरचे लोक कसं असं थोडं काही ना काही चर्चा करतात. आता आपण येतो अभ्यास करतो लॅबला, आपल्याला माहिती आहे त्यासाठी सगळ्या गोष्टींमध्ये किती वेळ लागतो. आपण सकाळपासून 7 पासून बसले असतो, 11 पर्यंत बसले असतो, आपल्याला माहिती आहे इथं किती आहे सरकारी काम आहे. जर समजा फॉर एक्झाम्पल जर आपलं हे जर वावराचे केसेस वगैरेच असतात, त्यांनाच कधी कधी 3-4, 4-4 वर्ष ते जिंकता जिंकता 10-10 वर्ष लागतात. लोकांना असं वाटतं हे 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले तरी पण हे अजूनही करताय काय, कसले काय होतंय, असं प्रत्येकाला वाटतं. असं त्यांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्हालाच एवढा वेळ लागतो अशा गोष्टींना, केसेसला वगैरे, तर आम्हाला पण वेळ लागू शकतो ना, हे पण सरकारी जॉब्स आहे, बरोबर आहे की नाही? तर त्या गोष्टी पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि पहिली गोष्ट लोक पण आपल्याला बोलले पाहिजे, कारण की असा विषय आहे की लोक बोलले तर आपण पेटून उठणार नाहीच आहे, ते बोललेच पाहिजे. उलट त्यांचाच हा खूप मोठं म्हणजे ते आपल्याला सपोर्ट करतात, ते बोलले म्हणजे आपल्याला ते सपोर्ट होतोय आपल्यासाठी, तो आपण स्टडी करतो त्याच्या म्हणजे ते बोलल्यामुळे आपण पेटून निघतो. आपल्याला टचअप द्यायला पण काहीतरी पाहिजे असतं, ते त्यांच्याकडून टचअप भेटतो आपल्याला तो स्टडीसाठी. आणि आपण पण म्हणजे त्या फ्लोमध्येच राहतो. चांगले स्टडी वगैरे करा. आणि माझे मम्मी, माझा एक भाऊ आहे हा लहान, तो माझ्यापेक्षा लहान आहे, पण त्याचा पण मला खूप सपोर्ट आहे. मी अपडाऊन करत होते, एक 2023च्या जूनपासून अपडाऊन केलं आणि मार्चपर्यंत हे केलं. हां, मार्चपर्यंत मी अपडाऊन केलं. मला वाटलं घरच्यांचे पैसे नको द्यायला म्हणून मी इथे रूमवरती वगैरे नाही राहिले, अपडाऊनच केलं. आणि मला जूनमध्ये मी 2024च्या नवीन वर्षाला स्टार्टअप केलं होतं. मी सगळे नवीन बुक्स वगैरे घेतले, MPSCचा स्टडी स्टार्ट केलं होतं, म्हणजे नवीन काहीतरी आपल्याला करायला पाहिजे. मग मी MPSCचा स्टडी स्टार्ट केला. तर मग मला जूनमध्ये पेपर होते MPSCचे, पण ते काय झाले नाही. मी त्याच्या आधी मार्चमध्येच म्हटलं मला रूमवर जायचं मम्मी, कारण 2 महिन्यावरती पेपर आले. माझं असं असतं की ज्यावेळेस टायमिंगला येतो म्हणजे पेपर येतो त्यावेळेस आपण जास्त फोकसली करायचं. आधी तर रेग्युलर असतंच, पण मग आपल्या पैसे नसल्यामुळं मग मी ते अपडाऊन वगैरेच केलं. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं नाही रूमवर जायचं. मग मम्मी, माझा भाऊ तिकडे कंपनीमध्ये जॉबला गेला, मला म्हटलं मी तुला पैसे देतो आणि तू जा. मग मी इथे मार्चपासून आले, पण अचानक 5व्या महिन्यामध्ये भरती सुटली. तर मी कंबाईनच करत होते, मी पुस्तक काय ते ठेवूनच नव्हते दिले कंबाईनचे तोपर्यंत. तर मार्चमध्ये हां एप्रिल मे मध्ये वगैरे झालं, फॉर्म वगैरे सुटले होते, मी फॉर्म भरला. तर मी ग्राउंड 11:05ला स्टार्ट केलं होतं SK सरांकडे. तर माझ्या रूममेट्स होत्या श्रद्धा आणि त्या मला बोलल्या की मी ते पण सेल्फच करणार होते, मला ते पण लावायचे नव्हते ग्राउंड पण. पण ते श्रद्धा ते बोलल्या नाही नाही चल चल तू SKच्या ग्राउंडवरती चल. मग म्हटलं ठीक आहे ओके म्हटलं. मग मी गेले एक दिवस, पण म्हटलं तिथे मारतात वगैरे, मी काय येऊ शकत नाही, कारण की मी असं ऐकलं होतं की मारतात वगैरे टीचर वगैरे, असं मी इथं जाऊ शकत नाही, मी मारही खाऊ शकत नाही. मग ती म्हणली नाही तसं नाही करत. मग सरांनी पण आम्हाला केव्हा मारलं पण नाही, काहीच नाही. सरांचं नेहमी म्हणजे आम्हाला सपोर्ट असायचा. मी सरांचा फक्त 100 शूटचा जो व्हिडिओ होता तो नाही काय तर मी 100-150 वेळा तरी बघितला, 1000 वेळा बघितला असेल, कारण मला 100 शूट जमतच नव्हतं. माझा गोळा तर आउट ऑफ होता, एनी टाइम माझा केव्हा पण गोळा आउट ऑफच जात होता. याच्या आधीची जी भरती होती 2022ची, त्यावेळेस मी जॉब करत होते पुण्याला. मी जॉब पण केलेला, जॉन डिअर मध्ये केलेला, ती पण मल्टीनॅशनल कंपनी, चांगली कंपनी. पण ते मी जॉब विथ हे केलेलं होतं, इंजिनिअरिंगचं डिग्रीचं ऍडमिशन घेतलं होतं. माझं डिप्लोमा इथं अमृतवाहिनी कॉलेजला झालेला आहे. तर मी ते मला वाटलं डिग्रीला ऍडमिशन घेतलं, परत ते यशवंतराव चव्हाणची युनिव्हर्सिटी ना, त्याला पण मी काय केलं, यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटीत पण ऍडमिशन घेतलं. मला वाटलं की डिग्रीला नाही पास झाले मी लवकर, थोडंसं एक वर्ष मागे पुढे होईल, मग मी तिकडे पण घेऊन ठेवलं. मला ऍट अ टाइम सगळ्या गोष्टी करायला आवडायच्या पहिल्यापासून, सगळीकडून सक्सेस झालं पाहिजे फक्त एवढं डोक्यात होतं. आणि मला खरं मी मेकॅनिकल याच्यासाठी घेतलं होतं, मला RTOची एक्झाम द्यायची होती, पण RTOची एक्झाम ते मी 19ला सुटले होते, तर त्यावेळेस मी 2 महिने स्टडी केला आणि माझं प्रत्येक वेळेस असं झालं का पेपर सुटायचे आणि माझा मग पेपरला जायचा फ्लो तो 2 मला खूप कमी वेळ भेटायचा त्यावेळेस. त्यावेळेस 2 महिने स्टडी केला, प्रीला पास झाले, पण ते कोरोनाचा काळ होता, तो रिझल्ट पास 2020ला लागला. परत मला 2 महिनेच मेन्सला भेटले, मग तिथे काय माझं झालं नाही. आणि त्याच्या आजपर्यंत ते आरटीओचे फॉर्म सुटले नाही, ते मग मला काहीच ऑप्शन नव्हतं. पण माझं ड्रीम पोस्ट आरटीओचीच होती, मी त्यासाठीच मेकॅनिकल घेतलेलं होतं. पण मला ऑप्शन नसल्यामुळे मग मी याचा केला, पोलीस भरतीचा केला. आज मी पोलीस भरतीचा पण करू शकत नव्हते, मी PSIचा केला असता. पण माझं काय म्हणणं होतं की आपण छोटे पोस्ट घेण्यासाठी कॅपेबल आहे की नाही हे पण खूप इम्पॉर्टंट आहे त्यासाठी. त्यामुळे मी ते पण हे केलं. मला ग्राउंड तर माझ्यासाठी पॉसिबलच नव्हतं. माझ्याकडे बघून कोणाला वाटत नाही, सगळेच म्हणतात तू एवढं 43चं ग्राउंड मारलंस कसं काय, सगळ्यांना वाटतं, ते शॉक होतात. अरे एवढं स्टडी बाबत माझा सगळ्यांना विश्वास होता, माझ्या मम्मी त्यांना पण म्हणजे माझ्या ग्राउंडचा विश्वास होता की बाबा ही ग्राउंड 100% काढल. आणि खूप सारे असे लोक आहे की लॅबचे पण आसपासचे लोक आहेत ते त्यांना माझ्या स्टोरी काहीच माहिती नाहीये, म्हणजे त्यांना माझ्याबद्दल माहीतच नाही. माझं असं आहे, मी लोकांच्या संपर्कामध्ये खूप कमी राहते. का तर ह्या फील्डमध्ये यायचं, स्टडी करायचं तर बाकीच्या लोकांकडे कमी म्हणजे लक्ष दिलं पाहिजे. आपण कॉलवर बोलतो वगैरे, हे मग इथे असं झालं तिथे तसं झालं, त्या गोष्टी होतात, हा तुझ्याबद्दल बोलला, ह्या गोष्टी खरंच टाळा. त्या टाळल्या तरच कुठेतरी थोडंसं सक्सेस होतं. आपल्या ते टेन्शनमुळे आपला स्टडी पण होत नाही आणि ते झाला पाहिजे स्टडी, टेन्शन नसलंच पाहिजे आपल्याला. आपले पाहुणे असतात, इकडे असतात, आपण फोन वगैरे करत बसतो हे ते, त्या गोष्टींमुळे आणि बाहेरच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. जिथे तुम्हाला 6 महिने लागायचे ना तिथे 1-1.5 वर्ष लागणार, 100% लागणार. म्हणजे तुम्ही 6 महिन्यात पण सक्सेस होऊ शकतात, असं नाही की नाही होऊ शकत. आणि ग्राउंडचं पण जर म्हणायला जर गेले तर आपल्याला ग्राउंड करायचं म्हणलं काही जण जॉगिंग सारखे पळतात, जॉगिंग सारखं पळण्याची गरज नाहीये. मी फक्त 2.5 महिन्यात ग्राउंड काढलेले, ते पण हा 2.5 महिने. मागच्या वर्षीची जी भरती होती माझी त्यावेळेस पण 2.5 महिनेच मला भेटले होते, त्याच्यावर माझा ग्राउंडचा काही संबंध नव्हता. ह्यावेळेस मी 2.5 महिनेच ग्राउंड काढले, 2.5 महिन्यातच ग्राउंड काढलं 43चं. मागच्या वर्षी मला 35 होते, मी नवीन होते, मला इव्हन शूज सुद्धा माहिती नव्हतं. शूज म्हणजे तो स्पार्कचा घ्यायचा का कोणता घ्यायचा काहीच माहित नव्हतं, कलंजी माहित नव्हतं, काहीच नव्हतं, काय काय असतं तेच नव्हतं माहिती. मी सगळं युट्यूबलाच ते बघून, गोळा पण मी आणलेला, सगळं युट्यूबलाच ते पण गोळा वगैरे पण मी युट्यूबला शिकले. आजपर्यंत माझा गोळा आउट ऑफच जातो केव्हा पण, नो प्रॅक्टिस नो काहीच काहीच प्रॅक्टिस पण नसू द्या तरी पण गोळा आज आउट ऑफ जातो. 800ला पण मी बेटर होते, फक्त 100 शूटला माझं चांगलं नव्हतं. मी SK सरांना म्हणायचे सर मला सांगा की माझं काय चुकतंय, आणि सरांना पण विचारा माझ्या शूजला ग्रीपच नव्हती. म्हणजे असं नसतं का तुम्ही 3000चं शूज घेतलं आणि ते तुम्ही खूप ग्राउंड काढशाल, असं पण काही नसतं. 3000च असो नाही तर 500 रुपयाचा असू दे, फक्त पाय दम पाहिजे बस.
आपल्या पायामध्ये दम असेल ना तर सगळं काही होतं. आणि ग्राउंडसाठी मुलींचं असं होतं की गोळा फेकायला गेला ना सगळे ऍक्टिंग वगैरे सगळं त्यांचं स्टेप बीप होऊन जाते त्यांची, पण ते काय करतात तिथे गेलं की मग ते लूज पडतात. असं नाही, तुम्ही स्टार्टअप केलं ना तर लास्ट पर्यंत तुमचा गोळा फेकूस तर तेवढीच एनर्जी पाहिजे तुमची. आणि जॉगिंग सारखं पळण्याची गरज नाही, आपल्याला काय मॅरेथॉन नाही जिंकायची आहे, आपल्याला फक्त हे करायचंय, 800 मीटर काढायचे किंवा 1600 मीटर काढायचं. घेताना स्पीड फास्ट जर घेतला ना तर सगळं होतं. मी प्रत्येक गोष्टीचं, मी जरी ग्राउंडवर असेल मी गप्पा वगैरे कधीच मारत नव्हते, गप्पा मारायच्याच नाही, आधी बघायचं आधी आपलं काय चुकतंय, आपण काय करतो, आपण इथं गप्पा मार, आपण बघायचं पुढच्या याचं ऑब्झर्वेशन करायचं, हा कसा पळतोय, याचं काय चुकतंय किंवा त्याचं तो एवढा फास्ट आपल्यापेक्षा कसं काय पळतोय हे आपल्याला कळलं पाहिजे ना. आपण ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं आहे इथं. टेक्निक म्हणजे प्रत्येक गोष्टीचं टेक्निक कळलं पाहिजे. त्यात माझं स्टडी पण असं, आणि स्टडीसाठी तर मी सांगल ना तर स्टडी जे नवीन मुलं असतील ना त्यांनी तीनदा तरी पेपर दिले, म्हणजे आठवड्यातून 3 वेळेस पेपर दिले पाहिजे. सॅटर्डेला एक होतो, एक मंडेला, एक थर्सडेला पेपर होतो, तर थर्सडेला एक दिला पाहिजे. असे 3 पेपर नवीन मुलांनी दिले पाहिजे. सगळ्यात मोठी की म्हणजे सक्सेस की ऑफ म्हणजे फक्त क्वेश्चन पेपर हँडल करता आली पाहिजे. क्वेश्चन पेपर देणे, ते चुकले ना ते चुकलेले क्वेश्चन, आता समजा 100 मार्काचं क्वेश्चन पेपर आहे, जर 30 वगैरे चुकले तर ते साईडला लिहून घ्या. जर तुमचा नद्यांचा प्रश्न जर चुकला किंवा कोणता पण असा समजा असं जिल्ह्यांचा चुकला कोणता, तो टॉपिक क्लिअर करून घ्या ना. युट्यूबला जा, कशाला याच्यामध्ये जातं पुस्तक, म्हणजे तुम्ही सारखं सकाळपासून येता लॅबला, हजेरी लावतात लॅबला सकाळपासून 7 पासून तर 11 पर्यंत, त्याला स्टडी नाही म्हणत, त्याला स्मार्ट वर्क करणं खूप गरजेचं असतं, त्याला स्टडी म्हणतात. जे आपण काय येतो पुस्तक वाचतो फक्त, नको मी क्वेश्चन पेपर नाही सोडत, सगळ्यात मोठं इथंच आपण चुकतो आणि हे चुकलं नाही पाहिजे. क्वेश्चन पेपरचं काय असतं की क्वेश्चन पेपर सोडवली, तो काय चुकलाय तो पॉईंट पुढच्या वेळेस चुकलाच नाही पाहिजे ना, पुढच्या वेळेस क्वेश्चन आला तर त्याच्यामधलं काही चुकलंच नाही पाहिजे. म्हणजे अशाने टॉपिक क्लिअर होतं. आपलं असं आहे की आपण काय करतो तेच तेच वाचतो, परत त्याच्यावरतीच रिव्हिजन, स्कोरच वाढणार नाही ना, स्कोर वाढू शकत नाही. आणि क्वेश्चन पेपर सोडवली तर अॅक्युरेसी येते त्याच्यामध्ये, बऱ्यापैकी अॅक्युरेसी येते. आणि जर जुने स्टुडंट असेल ना त्यांनी तर रोज एक सोडवलीच पाहिजे क्वेश्चन पेपर. नवीन मुलांचं ठीक आहे, त्यांनी 3दा सोडवली, सॅटर्डे मंडे थर्सडेला सोडवली ठीक आहे, तो काही प्रॉब्लेम नाहीये. पण मग नवीन मुलांनी तर सॉरी जुन्या मुलांनी तर हेच केलं पाहिजे, एक रोज क्वेश्चन पेपर सोडवले पाहिजे, काय चुकलंय ते बघितलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठी PSI चा पेपर असू दे नाही तो कोणताही पेपर असू दे, question paper is most important. खरंच ती इम्पॉर्टंट आहे क्वेश्चन पेपर. मला हे कळून चुकलं, मी आधी क्वेश्चन पेपर सोडवले नव्हते, मी कोणत्याही अकॅडमीतही क्वेश्चन पेपरला जात नव्हते. पण ज्यावेळेस श्रद्धा त्यांचा पेपर झाला तर त्या मला बोलल्यात की आम्ही क्वेश्चन पेपर सोडवला नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. मग मी काय केलं, पर डे क्वेश्चन पेपर सोडवली. यांनी वर्षभरात त्यांचे 8 ते 4 क्वेश्चन पेपर होतात, माझ्या 4 महिन्यामध्ये 100+ क्वेश्चन पेपर सोडून झालेल्या होत्या. म्हणजे मला कळलं की आपण काय चुकतोय तिथे. मला खूप वेळा क्वेश्चन पेपर सोडव म्हणले, मी सोडवल्या नाही, नंतर कळलं की आपला स्कोर का वाढत नाही, नंतर माझा स्कोर पण वाढला. आणि मला नशिबाने रूममेट्स पण चांगल्या भेटल्या, साक्षी वगैरे त्या पण, साक्षी आजारीच होती ती पण आली, थोडस मेजर इश्यू झाला होता. माझे चुलते वगैरे ते पण ऍक्सिडेंट झालं होतं त्यांचा, ते पण आले. त्यांना काही जरी म्हटलं तरी ते लगेच येतात. म्हटलं आप्पा आप्पा असा असं विषय कोणत्या पण गोष्टीला असू द्या, ते सपोर्टिव्ह आहे. ते चुलते पण, जिजू पण आलेत माझे. आणि सगळेच म्हणजे सगळ्यांनी असं. आणि माझ्या मम्मीचं असं आहे की मम्मी मला खूप सपोर्टिव्ह आहे, ती एकदम फ्रेंडली आहे, म्हणजे ती सांगू शकत नाही. मला माझं घरचं पूर्ण वातावरण, पप्पा मम्मी सगळे फ्रेंडली. माझं काही पण, माझं इव्हन मोबाईल पण असू दे ना, तरी ते माझ्या मोबाईलला सुद्धा हात लावणार, चेक करणार नाही. त्यांचा माझ्यावरती खूप विश्वास आहे आणि मी तो विश्वास टिकून ठेवणार आणि तो विश्वास टिकून आजपर्यंत मी ठेवलेला. इतका आपल्या आई वडिलांचा विश्वास पाहिजे. आणि मला जन्मोजन्मी हेच आई वडील भेटावं, म्हणजे पुढच्या जन्मात हेच भेटावं मला असं वाटतं, कारण त्यांच्यासारखं दुसरं कोणी हेच नाही मला असं वाटतं. आणि आज मी जे आता जे काय मला पोस्ट भेटला तेव्हा मला इतका आनंद, माझ्या घरचे खुश नाही ह्या गोष्टीचा मला आनंद होतोय. आणि माझे चुलते आहे, समजा जिजू आहे, आप्पा आहे, काका आहे, हे सगळे सपोर्ट केलेला त्यांनी मला, असं सगळे सपोर्टिव्ह आहे. तर त्यांना असं वाटतं ना, आज माझी पुतणी ही, आज माझी ही भाची आहे, ही मुलगी आहे, हिने आज पोस्ट काढला, त्यांना अभिमान वाटतोय ना माझ्यामुळे, मला त्याचा खूप आनंद होतोय. बाकी माझं मी कष्ट केले ते जाऊन देते किरकोळ, मला 2 वर्षाचे कष्ट माझे किरकोळ वाटतात माझ्या मम्मी त्यांच्या कष्टापेक्षा, खरंच वाटतात ते. आणि सर माझ्या रूममेट्स वगैरे पण साक्षी त्या खूप म्हणजे मला खूप म्हणजे असं रूममेट्स पण चांगलं भेटलं होतं पाहिजे, वातावरण पण तेवढ्या लेवलचं झालं पाहिजे. आपलं स्टडी करण्यासाठी वातावरण लागतं, नाही तर हे त्याच्यावरती जेलस होतं, हे खरंच हे खूप चुकीचं आहे. आपले मार्क्स पण कोणाला काही सांगण्याची गरज नाही, व्हावं कोणत्याच गोष्टीची करायची नाही. माझं सगळं संयमाने होतं, सायलेंट होतं, कोणाला माहित पण नव्हतं. सगळ्यांना वाटलं हिला कसं काय पडलं आणि हिला कसं काय हे झालं. म्हणजे असं पाहिजे की पूर्ण सायलेंट मध्ये करायचं सगळं, जे काय ते शांतीत करायचं, क्रांती जेवढी असेल तेवढी. आणि सरांनी मला आदराने इथे बोलवलं सत्कारासाठी, त्यांचं मी आभार मानते आणि माझे 2 शब्द संपवते. आणि तुमचे जे पुढच्या वाटचालीसाठी मी खूप वेळ घेतला तुमचा, सॉरी, पण तुम्हाला पण माझी स्टोरी ऐकायला छानच वाटलं असेल आणि काही भेटलं पण असेल त्याच्यामधून. आणि ठीक आहे, चालेल, सगळ्यांना वाटचालीसाठी शुभेच्छा. बाय.